विकासाच्या व्याख्या बदलत आहेत गाव शहराला भिडतायत आणि शहर गावांना कवेत घेऊ पाहताय यातूनच निर्माण होत आहेत नवनवीन प्रश्न आणि समस्यांची गुंतागुंत पण उत्तर देणार आपण बोलणार आहोत गावातल्या शहरातल्या विविध लोकांशी लवकरच घेऊन येतोय बदलती गाव बदलती शहर नमस्कार मी आहे प्रफुल केदारे कोणत्याही शहराची उद्यानं ही त्या शहराची फुफ्फुसं असतात परंतु त्यांना काही त्रुटी आढळल्या आणि कुपोषणाची लागण झाली तर ती फुफ्फुसं अशक्त होत जातात जीर्ण होत जातात मी आहे अंबरनाथ पूर्वेमधील गावदेवी मैदान या क्रीडांगणाजवळ गेल्या अनेक वर्षांपासून या क्रीडांगणामध्ये विविध खेळांच्या स्पर्धा होतात विविध खेळाडू सरावासाठी येत असतात परंतु अलीकडच्या काळामध्ये या मैदानात अनेक सुविधांची वानवा आपल्याला बघायला मिळते या संदर्भात आपण बोलणार आहोत सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार असलेले गणेश गायकवाड यांच्याशी गणेशजी नेमक्या तुम्ही या परिसराच्या शेजारी राहतात पत्रकारिता करतात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहात या मैदानाच्या संदर्भात कोणकोणत्या असुविधा आहेत ज्या तुमच्या एक पत्रकार म्हणून लक्षात आलेल्या आहेत सुविधामुळे तर ऐकलं का लाद्या वगैरे निघल्यात लाद्या निघल्यात आणि शौचालयाची सोय नाही शौचालयाची सोय नाही आता मागेच क्रिकेटचे मॅचेस झाल्या महिलांच्या कबड्डीच्या मॅचेस झाल्या महिलांसाठी सुविधा नाही कपडे बदलासाठी पण जागा नाही आणि बाथरूमसाठी पण जागा नाही लहान मुलांच्या शाळांच्या सुट्ट्यासाठी आता सुट्ट्या आहेत तर मुलं खेळायला येतात खेळायला आता तर मुलं मुलींसाठी बाथरूमची इथं सोयच नाही एक मुतारी आहे त्यात पण एवढी घाण पडलेली आहे लय विचित्र अवस्था आहे झाडं झुडपे वाढल्यात सगळीकडे खेळणी तुटलेले आहेत आता मुलांची शाळा सुट्टी सुट्टी झाली आहे तर मुलं सगळे खे, खेळ खेळायसाठी येतात ती घसरगुंडी तुटली आहे ती झोपाळा तुटल्या लाद्या तुटल्यात झाडं वाढल्यात खूप घाण आहे स्वच्छता नसती इथं पाणी प्यायला सोय नाही मुलांना बाथरूमला नाही महिलांसाठी सगळ्यात साथ मोठं शौचालयाची इथे व्यवस्था करणं ही आमची विनंती आहे आम्ही रोज इथे सरावासाठी येतो पण इथे स्त्रियांसाठी शौचालयाची सोय नाही आहे तर आमची विनंती आहे की इथे शौचालयाची सोय व्हावी प्राध्यापक ती आर गव्हाळे मी सोळा दोन हजार सोळामध्ये रिटायर झालेला आहे तर सा सांगायचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं की टॉयलेट हे आवश्यकच का आहे कारण आता तर सरकारचं धोरण जे टॉयलेट शिवाय ना शाळेला परवानगी मिळते ना कोण्या उद्यानाला परवानगी मिळते ना कोणत्या बगीचाला परवानगी मिळते ना कोणत्या क्रीडांगणाला पर परवानगी मिळते आणि या ठिकाणी जेव्हापासून हे झालेलं आहे म्हणजे कबरे मॅडमपासून तर आतापर्यंत ज टॉयलेटची सोयच नाही बरोबर झालेली आणि विशेष म्हणजे महिलांना याचा फार मोठा त्रास करावा लागतो आणि आता हे सिद्ध झालेलं आहे मेडिकली की जेव जर तुम्ही तुमची लघवी दाबून धरली तास दोन तास चार तास तर त्यातून स्टोन त्यातून मुतखडी निर्माण होतात या ठिकाणी हे जे मुलं क्रिकेटचे खेळतात त्यांचे बॉल हे ज्येष्ठ नागरिक वगैरे या लोकांना लागतात कोणाचे दाट तुटतात कोणाच्या डोळ्याला हे होतं मागे आपले हे कोतेकर यांच्या यांच्या डोळ्याला लागलं वगैरे तर या ठिकाणी स चवूबाजूने जाळी तयार करावी आणि एक प्रकारचे एक एक नियम ठेवाव्या किंवा एक सूचना बोर्डच लावावा की क्रिकेटवाल्यांनी कोणत्या वेळेला खेळावं ज्येष्ठ नागरिक किंवा व्हावं असा दोन दोन तीन असे बोर्ड लावावेत हा जो ट्रॅक काही काही ठिकाणी उखडलेला आहे तो दुरुस्त करण्यात यावा कारण का अंबरनाथ आपलं आहे आपण अंबरनाथचे आहोत माझं नाव हलपतराव आहे एन मलपतराव ह्या ग्राउंडमध्ये पूर्वी कंपाऊंड खेळलं होतं जाळीचं पण ते आता काही मुलांनी मोडकळीच आणलेलं आहे तर काही ज्येष्ठ नागरिक सात वाजता फेळायला येतात सात वाजता फेळाल्यानं पण परिस्थिती अशी आहे का ह्या क्रिकेट खेळण्यात त्यांना आपण बोलू शकत नाही काही तर ते सातच्या नंतर पण चालू करतात त्यामुळे ज्येष्ठ नागरिक इथे येऊ शकत नाही फिरण्यासाठी आणि जे ज्यांच्या बॉल लागलेला आहे असे भरपूर असे लोक आहेत ते तर येऊ शकत नाही पण ते टाळण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी आपण ते ग्राउंडची जाळी आहे ती करावे आणि दुसरा विशेष म्हणजे संडासचं संडास संडास लेडीज आणि जेंट्स हे दो वेगवेगळे संडास पाहिजे आणि ते दोन होते पूर्वी पण ते एकदम खराब झालेले आहेत आणि त्यासाठी एक नगरपालिकेचा सेवेकरी ठेवा संडाससाठी कारण ते दररोज साफ राहतील आता इथे बोरिंग होती ते पण बंद पडलेले पण आपल्या कारण जे होता तो पण बंद पडलेला आहे आणि इथे सावसफाई होत नाही आमच्या इथं बसण्याची सोय नाही आहे बाकडे इकडून तिकडे फिरतायत कोण बाकडे बाहेर एक बाकडा बाहेर गेले तिकडे रोड दिसत इकडून तिकडे इक तिकडे फिरतात थांबत नाही बाकडे जिथे बस बसतात तिथे शिनेश्वर बसायलाच मिळत नाही अजिबात या प्रवेशद्वारावर एक व्यायामशाळा निर्माण झालेली आहे आणि तिथेही शौचालयाची व्यवस्था होणार आहे पण अजूनही ती संपूर्ण चालू झालेली नाही का काय राजकारण माहीत नाही आता आठ महिने झाले काम चालू आहे हळूहळू हळू कस कसली वाट पाहतात माहीत नाही त्यामध्ये शौचालय असणारच पण शौचालय असले तर त्याला टायमिंग असणार लोक आता सकाळी सकाळीपासून फु फिरायला तर सकाळी संध्याकाळी त्यांना शौचालयाचा प्रॉब्लेम होईल मग त्याला लॉक लावलं जाईल तर क प्रशासननी या इकडच्या नागरिकांनी या अशी विनंती करून की बाबा दोन शौचालय महिलांसाठी जेंट्ससाठी बाहेर बांधणं यावे मोठे मोठे प्रोग्राम असतात प पा पक्षांचे प्रोग्राम असतात क्रिकेट असतात मॅचेस असतात एवढे मोठे प्रोग्राम असतात ते इथे बाथरूम लगवीची सोय नाही जास्त करून महिलांसाठी तर खूप मोठी प्रॉब्लेम आहे मग तुम्ही या संदर्भात प्रशासनाशी पाठपुरावा केलाय हो मी भरपूर पाठपुरावा केलाय सगळ्या अधिकाऱ्यांना भेटले हो होणारे करणारे आता तुमची आयुष्या तयार होते त्याच्यामध्ये त्याच्यात असून उपयोग नाही ना देशभरात राईट टू पी म्हणजे स्त्रियांच्या लघवीचा अधिकार ही चळवळ तग धरत असताना अंबरनाथ पूर्वमध्ये देखील प्रशासन मात्र महिलांच्या शौचालयाच्या बाबतीत जर इतकी उदासीन असेल तर या गावदेवी मैदानामध्ये अनेक लोकप्रतिनिधी रोज सरावासाठी येतात परंतु या त्रुटी त्यांच्या लक्षात का येऊ नये आणि प्रशासन मात्र यावर गांधारीची पट्टी आपल्या डोळ्यावर बांधून का शांत बसलेली आहे हा इथले ज्येष्ठ नागरिक प्रश्न विचारतात इथले खेळाडू प्रश्न विचारतात इथल्या महिला प्रश्न विचारतात आता तरी प्रशासनाला जाग येईल का हा इथल्या नागरिकांचा सवाल आहे